नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तेरा मार्च गुरुवारच्या दिवशी होळी आहे. होळीच्या दिवशी तुम्ही देवघरासमोर बसून फक्त एक माळ या मंत्राचा जप करा. तुमच्या जीवनातले जेही दुःख आहेत, ज्या अडचणी आहेत, जे विघ्न आहे ते होळीच्या अग्नीमध्ये जळून राख होतील. ते विघ्न तुमच्या आयुष्यातून दूर होतील. सर्व प्रश्न सुटतील, सर्व अडचणी सुटतील, आरोग्य चांगले राहील आणि सुख समृद्धी घरात नांदेल. महिला असेल, पुरुष असेल, कोणीही फक्त आपल्या देवघरासमोर सकाळी किंवा संध्याकाळी होळीच्या दिवशी बसायचं आहे. अगरबत्ती दिवा लावायचा. सगळ्यात आधी हात जोडून प्रार्थना करायची स्वामींना, देवी मातेला, होलिका मातेला प्रार्थना करायची. आमच्या जीवनातले सर्व दुःख हर, आमच्या जीवनातल्या अडचणी दूर कर, आमच्या जीवनातले विघ्न दूर कर, आमचे आरोग्य चांगले ठेव, रोगराई आजार तिजार आमच्या घरापासून लांब ठेव, अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर तुम्ही या मंत्राचा जप करायचा. नैवेद्य दाखवून या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने तुम्ही या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे, ओम होलिकाय नमः, ओम होलिकाय नमः. मित्रांनो, अगदी सावकाश हळुवारपणे या मंत्राचा जप करा. सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतील, सर्व विघ्न तुमचे दूर होतील. नक्की करा. आणि होळिका दहनाच्या दिवशी तुम्ही दर्शन घ्यायला जाल तेव्हा जळत असलेल्या होळीसमोर सुद्धा तुम्ही अकरा वेळेस ओम होलिकाय नमः, ओम होलिकाय नमः या मंत्राचा जप करा. सर्व विघ्न दूर होतील मित्रांनो, सर्व इच्छा पूर्ण होतील, नकारात्मकता, वाईट शक्ती सर्व तुमच्या घरापासून लांब राहील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.